नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. कसे आहात? बरे आहात ना मंडळी? आपण बरेच दिवस बाप्पांची आगमनाची वाट पाहत होतो आणि बाप्पा आता 2 दिवसावरती, म्हणजे 2 दिवस म्हणण्यापेक्षा आता येऊन ठेपलेत, म्हणजे उद्याच आपल्या बाप्पांचं पूजेला बसणार. तर सगळ्या मंडळींना मी आज कोकणातील आपल्या बाप्पांचं आगमन कसं होतं आणि एकंदर बाप्पा कशा पूजेला बसतात, रात्रीचे कसे करमणुकीचे खेळ खेळले जातात, हे सगळं पाहणार आहोत. मंडळी, कोकण म्हटल्यानंतर कोकण आणि गणपती बाप्पा याचं एक वेगळंच समीकरण आपल्याला पाहायला मिळतं. कोकणात रात्रीच्या वेळेस आरती, त्याच्यानंतर भजन, त्याचबरोबर मग रात्री जाकडी नृत्य, वेगवेगळ्या लोककला परंपरा या सगळ्या जपल्या जातात आणि गणपती बाप्पासमोर म्हटल्या जातात. तर एकंदर गणपती बाप्पाचा माहोल मी तुम्हाला कोकणातला दाखवणार आहे, कशा पद्धतीने साजरं केलं जातं हे सगळं दाखवणार आहे. तर म्हणजे आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर मंडळी, कोकणात गेल्यानंतर मला एक जुनी आठवण झाली. ज्यावेळेस आम्ही लहान होतो त्यावेळेस आम्हाला शाळेतील गुरुजी सांगायचे 50 समानार्थी शब्द लिहा, 50 विरुद्धार्थी शब्द लिहा, म्हणी लिहा, गणपती बाप्पांचे 100 नावं लिहा. ह्या सगळ्या जुन्या आठवणी पुन्हा एकदा मला डोळ्यासमोर दिसल्या. म्हणजे जसं जसं मी पुढे ब्लॉग टाकत जाईन त्या पद्धतीने तुम्हाला एक जुन्या आठवणी मी तुमच्यासमोर शेअर करेन आणि तुम्हीही कशा पद्धतीने जुन्या आठवणींना उजाळत आहे गणपती बाप्पामध्ये हे नक्की सांगा आणि कशा पद्धतीने गणपती बाप्पा तुम्ही साजरा करता हे नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर मंडळी, तुम्ही जर आपलं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि आज जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर आपला इंस्टाग्रामला पेज आहे Sam Safarnama vlog आणि फेसबुक पेजही आहे, तिकडे फॉलो करा. आणि मंडळी, चला तर जाऊया आपण गणपती बाप्पाच्या आगमनाला. मी आता संजय यांना, शंकरबाबा, संदेश यांना, साहिल सगळे आता गणपती बाप्पा आगमनासाठी चालले आहेत, तिकडून घेऊन येणार आहेत. त्याच्यानंतर मग कशा पद्धतीने पुढचं माहोल असतं हे तुम्हाला दाखवणार आहे.
कसं आहे ना मंडळी, कोकणात सर्वप्रथम आपल्या कुलदेवतेची पूजा केली जाते आणि त्याच्यानंतर दुपारी मग गणपती बाप्पाला आणण्यासाठी सगळे सज्ज होतात. तर आता इथे सगळे गणपती बाप्पाला आणण्यासाठी सज्ज झाले आहेत. सगळेजण आता इथून दर्शन करून त्याच्यानंतर तिट्यावरती जातील आणि तिट्यावरून पुढचा प्रवास चालू होईल. मंडळी, पावसाळ्यात जर परदेशी पाहुणा कोकणात आला आणि कोकणाच्या प्रेमात पडला नाही असं होणारच नाही. कारण पावसाळ्यात हिरवीगार वनराई, स्वच्छ धुतलेले रस्ते, लालबुंद माती हे पाहिलं ना प्रत्येक जण प्रेमात पडतं. तसंच काहीसं रूप आपल्याला कोकणातलं पाहायला मिळतं. आता आपण येऊन पोचलो आहोत त्या तिट्यावरती. तिठा म्हणजे आमच्या सगळ्यांचा गप्पा टप्पा मारण्याचं एक मुख्य ठिकाण.
प्रत्येकजण इथे आला तर 2 मिनिटं बसतंच. इथे बसण्यात एक वेगळीच मजा आहे हो. माझ्या येळणे गावचं खास वैशिष्ट्य काय माहिती आहे का? दोन्ही बाजूस घरं आणि मधून जाणारा रस्ता, हे या गावचं वैशिष्ट्य आहे. आणि गाडीतून गेलं तर आपल्याला घर आणि घरासमोर हिरवीगार वनराई पाहायला मिळते. घरासमोर लालबुंद असा अंगण, अंगणासमोर घातलेली हिरवीगार कुंपण, हे पाहिल्यानंतर ना एकदम भारीच वाटतं. आणि हळूहळू आम्ही पुढचा प्रवास करत होतो. पाहिलात मंडळी कोकणातला निसर्ग. असा निसर्ग अनुभवायचा असेल तर पैसा खर्च करूनही असा निसर्ग अनुभवता येत नाही. पण आम्हाला कोकणवासियांना हे वरदान मिळालं आहे. म्हणूनच म्हणतोस जगात भारी आमचं सुंदर कोकण. चला तर मंडळी, आपण हळूहळू कार्यशाळेत जाऊयात आणि बाप्पांच्या सुंदर सुंदर मूर्त्या पाहूयात. या कार्यशाळेत एकापेक्षा एक बाप्पा आपल्याला पाहायला मिळत होते. बाप्पाची मूर्ती पाहताच मन अगदी भरून येत होतं. बाप्पाच्या मूर्त्या अनेक विभिन्न विभिन्न आहेत, पण बाप्पा मात्र एकच. बाप्पा पाहताच आपसुकत हात जोडले गेले आणि बाप्पाला सांगितलं गेलं, सगळ्यांना सुखी ठेव, प्रत्येकाच्या मनोकामना पूर्ण कर आणि तुझा आशीर्वाद आमच्या लेकरांवर सदा राहू आणि सगळ्यांना सुखी ठेव. बाप्पाकडे पाहिलं ना तर पाहतच राहावंसं असं वाटतं, कारण बाप्पा असं वाटतो आपल्याला नेहमी आपल्याकडे पाहतोय. बाप्पाची मूर्ती घेतली आणि पुन्हा एकदा आपल्या परतीच्या वाटेत निघाले. मन अगदी आनंदित होतं. कारण काय माहिती आहे मंडळी, बाप्पा घरी येणार होते ना. बाप्पा घरी आल्यावर असं म्हटलं तर मन अगदी आनंदित होतं, भारी वाटतं यार. कारण काय माहिती आहे, घर अगदी भरभरून जातं. लोकांची रेलचेल, आरती, प्रसाद यार एकदम कमाल असतात हे दिवस. आणि हे दिवस अनुभवण्यासारखे असतात. हळूच खिडकीतून मान बाहेर काढून डोकावलं. बाजूला हिरवीगार पसरलेली वनराई, जणू हिरवीगार शालूच पसरले असं वाटत होतं. खळखळ वाहणारी नदी आणि स्वच्छ झालेले ते रस्ते आणि रस्त्यामधून पळणारी बाप्पाची गाडी. कसलं कमाल होतं यार कोकणात हे सगळं. आणि हे दिवस ना यार खरंच आठवणीत राहणारे दिवस होते. हळूहळू घराच्या दिशेने निघत होतो. जसं जसं पुढे पुढे जात होतो तसं तसं निसर्गाचं कमाल रूप पाहायला मिळत होतं. आणि फायनली गावात गणपती बाप्पा आले आणि तिट्यावर पोचलो. बाप्पाला तिट्यावर उतरवलं आणि मग एकच घोष चालू झाला, ganpati bappa morya, Mangalmurti Morya. आणि हळूहळू शंकरबाबांच्या घराच्या दिशेने निघालो. हळूहळू पुढे जात होतो. संदेशांना छोटा मुलगा आवर्जून आणि जोरदार घंटी वाजवत होता आणि बाप्पाचा जयघोष करत हळूहळू पुढे पुढे जात होता. हे पाहून यार कमालच वाटलं ना. अगदी छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला बाप्पाचे वेड असतं. प्रत्येकजण आपल्या बाप्पासोबत आनंदी असतो.
गावाला.
चैन पडेना.
गावाला.
ए दादा, इकडे दे. दे. दादा. हे माझ्या. हे जरा थोडा वेळ.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
आई अशी हो.
आई इथे.
चला तर मंडळी, आपण इथेच थांबूया. पुन्हा एकदा भेटू नवीन विषय घेऊन नवीन चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत tata, bye bye, take care.